बदलापूर सीत कंपनी मालकानेच ग्रीन बेल्टची जागा लाटत त्यावर कंपन्यांचा विस्तार केल्याचा आरोप भाजपचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय या कंपन्यांवर एमआयडीसीने कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली एमआयडीसीतील प्रदूषण नियंत्रणात राहावं यासाठी प्रत्येक एमआयडीसी क्षेत्रात ग्रीन बेल्ट तयार करण्यात येतो बदलापूर एम आय डी सी दोन हजार बावीसच्या विकास आराखड्यानुसार पन्नास ते साठ एकरांचा पट्टा हा ग्रीन बेल्ट म्हणून दाखवण्यात आला आहे प्रत्येक कंपन्यांच्या बाजूला ठराविक जागा ही झाडं लावण्यासाठी सोडण्यात आली आहे मात्र प्रत्यक्षात पाहणी केली असता कुठेही मोकळी जागा दिसत नसून ग्रीन बेल्टच्या जागेवर कंपन्यांनी अतिक्रमण करून आपल्या कंपन्यांचा विस्तार केल्याचा आरोप भाजपचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केला आहे बदलापूर एमआयडीसीत मोठ्या प्रमाणात रासायनिक कंपन्या असून त्याच्यातून होणारं वायू प्रदूषण ग्रीन बेल्टमुळे कमी होऊ शकतं त्यामुळे ग्रीन बेल्टवर अतिक्रमण करणाऱ्या कंपन्यांवर एमआयडीसीने कठोर कारवाई करण्याची मागणी संभाजी शिंदे यांनी केली एमआयडीसी क्षेत्रामध्ये दोन जो पन्नास ते साठ एकरच्या आसपास जागा ही ग्रीन बेल्ट आहे आणि ती मुख्य रस्त्यांना लागून आहे अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेली आहेत ही अतिक्रमण डी सीने काढण्याची आवश्यकता आहे आज चाळीस पन्नास वर्षापासून त्या ठिकाणी डी सी आहे हा प्लॅन दोन हजार बावीसचा आहे दोन हजार बावीस साली या ठिकाणी ह्या ग्रीन बेल्ट होत आहेत त्या ठिकाणी पण हे ग्रीन बेल्ट एम आय डी सीकडून डेव्हलप केले जात नाहीत या सगळ्या बाबींची चौकशी होण्याची गरज आहे जे अतिक्रमित प्लॉट असतील त्यावरचं अतिक्रमण काढून टाकलं पाहिजे ह्या रासायनिक कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धूर सोडला जातो पण हा ग्रीन बेल्ट सगळा अतिक्रमित असल्यामुळे किंवा या ग्रीन बेल्टमध्ये एम आय डी सीने कुठल्याही प्रकारच्या सुधारणा न केल्यामुळे आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण वाढलेलं आहे आणि याला सर्वस्वी एम आय डी सी जबाबदार आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज बदलापूर